त्या मंदिरात तुम्ही गेलात तर पहिल्यांदा तुम्हाला अचंबित करणारं नक्षीकाम नजरेस पडतं. काळे काम खांब असतात, त्याच्यावर कुठेही घाणेरडे आत्ता वापरतात तसे गुलाबी पिवळे रंग वापरलेले नसतात, पण इतकं सुंदर कोरीव काम असतं की तुम्ही अचंबित होता, ते बघत राहता. मला असं वाटतं आपल्या शरीराची रचना तशी आहे. आधी तुम्ही मंदिरात तर जा, आधी तुम्ही तुमच्या शरीराबद्दल तर जाणून घ्या. तसं ते आहे की आधी तुम्ही शरीरामध्ये गेल्यानंतर शरीरातल्या अनेक गोष्टींविषयी आधी आपण अचंबित होतो की माणसानं न घडवून सुद्धा इतकी प्रचंड विलक्षण गोष्ट कशी काय घडली. कदाचित त्याचा कॉम्प्लेक्स आपल्याला यायला पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट आपणच घडवली असा आपल्याला एक वेगळा कॉम्प्लेक्स असतो. पण आपण न घडवता सुद्धा इतकी एक सर्वांग सुंदर गोष्ट कशी काय घडू शकली यांनी आधी आपल्याला आश्चर्यचकित व्हायला होतं. आपल्याला कळतं की अरे आपले हात, आपल्या आतमधनं शरीरभर धावणाऱ्या नसा, त्यातनं होणारा रक्तपुरवठा, त्यातलं अशुद्ध रक्त, शुद्ध रक्त, मेंदू ते पाय अशी जी रचना. आणि मग ते ॲक्युपंक्चर करताना अजून आपल्याला अचंबित व्हायला होतं की अरे हातातलं इथे काहीतरी दाबलं की इथे काहीतरी एक कळ होते. जसं ते गोवळकोंडा किल्ल्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला कळतं ना की खाली टाळी वाजवली की वरती त्यांना ऐकू जातं वगैरे. तर अशा शरीरातल्या कितीतरी गमती जमती आपल्याला विलक्षण त्याची रचना कळायला लागते आणि त्या सगळ्या अद्भुत रचनांचा मागोवा घेत घेत आपण त्या गाभाऱ्यामध्ये जातो आणि तिथे असं काही नक्षीकाम नसतं. तिथे एक साधी सुधी कुठलंही नक्षीकाम न केलेली एक पिंड असते आणि त्या पिंड अंधारात असते आणि त्याच्यावरती कुठेतरी अभिषेक होत असतो आणि त्या अभिषेकातनं त्या पिंडीवरती पडलेलं पाणी बाहेर जात असतं गोमुखातनं आणि आपण त्याचं तीर्थ म्हणून ते प्राशन करत असतो. ते कचऱ्यात जात नाही, ते टाकाऊ पाणी म्हणून वाहून जात नाही, ते तीर्थ म्हणून आपण त्याचं प्राशन करतो. का? कारण ते पाणी गाभाऱ्यातल्या पिंडीवरती पडत असतं. तोपर्यंत आपण निर्मळ, स्वच्छ, शांत झालेला असतो आणि अशा शांत ठिकाणी जेव्हा कुठलीही गोष्ट येते तेव्हा ती पवित्र होऊनच बाहेर पडते, म्हणून ते तीर्थ आपण प्राशन करतो. अभिनयाच्या बाबतीत सुद्धा जे